Ambernath नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी आज Ambernath शहरात स्वच्छता मोहीम राबवली आहे. केवळ फोटो सेशनसाठी हातात झाडू घेऊन उभे न राहता स्वतः रसाळ यांनी सर्व रस्ते झाडून काढले. दीड तास स्वतः मुख्याधिकारी हातात झाडू घेऊन शहरातील रस्त्यांची स्वच्छता करीत होते. केवळ सफाई कर्मचाऱ्यांना हाताशी न घेता नगरपालिकेतील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. या आधी देखील रसाळ यांनी अनपेक्षितपणे नगरपालिका कार्यालयाची स्वच्छता मोहीम हाती घेतली होती. आता शहरातील रस्त्यांच्या स्वच्छतेसाठी मुख्याधिकारी स्वतः रस्त्यावर उतरल्याने पालिकेतील इतर कर्मचारी देखील स्वच्छतेबाबत आता सतर्क झालेत. प्रत्येक अधिकाऱ्यांनी हातात झाडू घेऊन रस्ते झाडून काढलेत. Ambernathच्या हुतात्मा चौकातून ही स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली. त्यानंतर लोकनगरी बायपासवर सर्व अधिकारी आणि कर्मचारी एकत्रितपणे स्वच्छता मोहीम राबवत होते. शहराची स्वच्छता करण्याची जबाबदारी जेवढी पालिका प्रशासनाची आहे तेवढीच जबाबदारी सर्वसामान्य नागरिकांची असून त्यांनी देखील स्वच्छतेच्या अनुषंगानं आपला हातभार लावावा अशी अपेक्षा मुख्याधिकारी रसाळ यांनी व्यक्त केली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.